आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाच्या वड्या. तर चला पाहूयात या वड्या कशा बनवायच्या आहेत. आता मी नारळावरती थोडंसं पाणी मारून घेत आहे आणि मग आपण नारळ फोडून घेऊयात. ॲक्च्युली नारळ जो आपण आहे तो नारळावरती पाणी का मारतो, कारण शास्त्रीय रित्या एक याला कारण आहे. तर जेव्हा आपण नारळावरती पाणी मारतो तेव्हा नारळ मधून फुटतो आणि जर नारळावरती पाणी मारलं नाही तर नारळ उभा सुद्धा फुटण्याची शक्यता असते. तर आता हा आपण जो नारळ आहे त्याच्यातलं पाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि मग हा नारळ व्यवस्थित पुसून घेतलेला आहे आणि पाहू शकता या पद्धतीने आपण वाट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ही जी पाट आहे ना ब्राऊन कलरची, तर ती सुद्धा आपण काढून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला पांढरा शुभ्र असा नारळ मिळेल. आता आपण ब्राऊन पार्ट आहे ती पूर्णपणे आपण खोबऱ्याची काढून घेतलेली आहे आणि आपण पांढरा शुभ्र हा नारळ जो आहे त्याचे आपण तुकडे करत आहोत. आणि आता हा नारळ आपण फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचा नाही आणि जर फ्रीजमध्ये ठेवला असेल तर तो बाहेर काढून घ्यायचा अगोदर एक तासभर आणि मग आपण तुकडे करायचे आहेत. कारण जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेला नारळ जर कट करून घेतलात किंवा तुम्हाला जर आता वड्या करायच्या असतील तर मग त्याच्यामध्ये अजून पाणी सुटण्याची शक्यता आहे, म्हणून आपल्याला याला पाणी अजिबात आपण यामध्ये ॲड करणार नाही आहोत, कारण पाण्यामुळे ॲक्च्युली थोडीशी जास्त मऊ वडी होते. तर म्हणून आपण पाणी ॲड न करता आपण या वड्या बनवणार आहोत. तर आता पाहूयात आपण हे खोबरं जे आहे ते खोबरं छान असं ग्राइंड करून घेऊयात. तर आता दोन बॅच करत आहे मी. आता पहिल्या प्रथम आपण अर्ध खोबरं मिक्सरला ग्राइंड करून घेऊयात आणि नंतर मग आपण दुसरा जो बॅच आहे तो सुद्धा याच पद्धतीने आपल्याला ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपलं खोबरं जे आहे ते व्यवस्थित असं आपण त्याचा खीस करून घेतलेला आहे किंवा व्यवस्थित असं मिक्सरला आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि त्यामध्ये 2 चमचे तुपाचे घालायचे आहेत. तूप आपण व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे कढईला, जेणेकरून आपलं खोबरं जे आहे ते हलकं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे तुपावरती. मस्त अशी चव येते आणि त्याच्यातलं जे पाणी आहे ते सुद्धा ॲक्च्युली हलकंसं सुखं सुखं होतं. म्हणून आपल्याला एक 3 मिनिटं ते 4 मिनिट आपल्याला जो खीस आहे त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हलकंसं असं परतून घ्यायचं आहे. आता पाहू शकता तूप घातलेलं आहे, तूप चांगलं गरमसुद्धा झालेलं आहे. आणि मग आपण हे मिक्सरला आपण लावलेला जो खीस आहे खोबऱ्याचा तर तो आपण घेत आहोत 2 वाटी. आता मोजून मी 2 वाटी घेतलेला आहे, कारण मोजून 2 वाटी घेतलं म्हणजे आपल्याला साखरेचा सुद्धा अंदाज येईल. आता 2 वाटी खिसासाठी आपण 1 वाटी साखर ॲड करणार आहोत या खोबऱ्यामध्ये. तर पहिल्या प्रथम आपण हे जे खोबरं आहे ते व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं आहे. जो खीस आहे तो व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा आहे, अगदीच ब्राउनिश करायची काही गरज नाही. तर थोडंसं पाणी आपल्याला त्याच्यातलं काढून घेतलं की मग आपण हा खीस काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. आता आपण तीच कढई परत धुवून व्यवस्थितपणे घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता साखर छान अशी वितळवून घ्यायची आहे. आता साखर वितळवत असताना शक्यतो मीडियम किंवा स्लो टू मीडियम असा गॅस ठेवायचा आहे आपल्याला आणि साखर अगदी पाण्यासारखी करून घ्यायची आहे. जास्त जर ब्राऊन करून घेतली नाही तरीही चालेल, पण ह्या साखरेचं छान असं पाणी व्हायला हवं इथंपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तुम्हाला सतत हलवत राहावं लागणार आहे, कारण जर तुम्ही हलवलं नाही तर मग साखर खाली चिटकून करपण्याची शक्यता आहे. म्हणून यावेळी हलवण्याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित असं साखरेचं या पाणी करून घ्यायचं आहे. अगदी स्लो टू मीडियम असा गॅस ठेवायचा आहे यावेळी. आता पाहू शकता आपली साखर छान अशी वितळून तयार आहे आणि आपला जो खोबऱ्याचा खीस आहे तर तो आपण यामध्ये ॲड करत आहोत. आता आपण पटपट हा खीस आहे तो व्यवस्थितपणे या साखरेमध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. पाणी अजिबात घालायचं नाही, कारण ऑलरेडी याच्यामध्ये पाणी असतं खोबऱ्यामध्ये थोडंसं. तर आता आपण ॲड करूयात वेलची पावडर, एक अर्धा चमचा ॲड केली तरीही चालेल. छान असा एक सुगंध येईल आणि खायला सुद्धा अगदी मस्त वाटेल. आणि थोडंसं अगदी नकळत चिमटी एवढं मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. गोडामध्ये ॲक्च्युली मीठ नाही घातलं तरीही चालेल, पण न कळत मीठ ॲड करायचं, ज्यामुळे अजून आपल्या जी स्वीट डिश आहे त्याची चव वाढते. अगदी नकळत मीठ ॲड करायचं आहे आणि परत आपण हे सर्व व्यवस्थितपणे हलवून घेऊया. आता पूर्णपणे पाणी आपल्याला याच्यातलं काढून टाकायचं आहे गॅस मीडियमच ठेवायचा आहे यावेळी आणि व्यवस्थितपणे हलवत राहायचं आहे. जोपर्यंत अगदी सुकं खडखडीत होतं तोपर्यंत आपल्याला हे पाणी जेवढं काढून घेता येईल तेवढं काढायचं आहे. आणि मग आपण ताट आहे त्या ताटाला आपण थोडंसं तूप लावून घेऊयात आणि तुपामध्ये मग आपण हा किस जो आहे तो आपल्याला व्यवस्थितपणे वड्या पाडण्यासाठी तयार करायचा आहे. तर तूप तर लावून घेतलेला आहे आपण. आता आपण हा खीस आहे तो अगदी सुका दिसत असेल तुम्हाला, पण हा ॲक्च्युली एवढाही सुका नाहीये, कारण त्याच्यामध्ये चिकटपणा तेवढाच आहे. तर म्हणून आपल्याला व्यवस्थितपणे अगदी हा पाणी काढून घ्यायचा आहे. तुम्ही जेवढं पाणी व्यवस्थित असं अगदी करपवायचं नाहीये आपल्याला, गॅस अगदी स्लो टू मीडियमच ठेवायचा आहे. अजिबात खोबरं आपण ज्यावेळी परतत असतो साखरेमध्ये त्यावेळी व्यवस्थितपणे लक्ष देऊन परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अजिबात असा करपला वास येऊ नये याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं, सतत ते हलवत राहायचं आहे. आणि पाहू शकता आपण मस्त असं वडं पाडण्यासाठी तयार केलेलं आहे. आपल्या ताटामध्ये व्यवस्थित दाबून असा एक स्क्वेअर मी तयार केलेला आहे. अगदी परफेक्टली चमच्याने दाबून घ्या, हाताने दाबून घ्या आणि व्यवस्थित असा स्क्वेअर तयार करा. आणि 2-3 तास ना हा थोडासा असाच राहू द्या, बाहेरच राहू द्या, फ्रीजमध्ये ठेवू नका. आणि 2-3 तासानंतर मग आपण व्यवस्थित थोडासा सेट झाला की मग आपण हे कट करून घेऊयात. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही या वड्या कट करू शकता किंवा वाटल्यास तुम्हाला तुम्ही खोबऱ्याचे लाडू सुद्धा बनवू शकता, छोटे छोटे, ते सुद्धा अतिशय छान दिसायला दिसतात. तुम्हाला वाटल्यास तुम्ही याच्यावरती ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकता, पण ॲक्च्युली माझ्या मुलीला फक्त खोबऱ्याची वडी खायची आहे म्हणून मी वरती ड्रायफ्रूट घातलेलं नाहीये. आणि पाहू शकता दिसायला खूपच सुंदर आणि सुरेख, अगदी मऊ लुसलुशीत तोंडात विरघळणाऱ्या या वड्या तयार होतात खोबऱ्याच्या. आणि पाहू शकता आपण मस्त असं व्यवस्थित कट करायचं आहे. आणि मग आपण या वड्या फ्रीजमध्ये ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर एक 6 ते 7 दिवस तुम्ही आरामात या वड्या खाऊ शकता कधीही. आता मी सुंदर असे लांबट असे एक वड्या पाडत आहे, कारण लांबट असा आकार छान दिसायला दिसेल. पाहू शकता या पद्धतीने. सुरी थोडी धारधार असेल तर अतिउत्तम, म्हणजे छान वड्या पडतात. आता मी एक वडी तुम्हाला काढून दाखवते.
आता मी सुरीच्या सहाय्याने उचलत आहे. पाहू शकता, सुंदर अशी वडी आहे. अजून ती मी फ्रीजमध्ये ठेवलेली नाही, नाहीतर अजून घट्ट होते. ॲक्च्युली तुम्ही रात्री या वड्या बनवून सकाळी अगदी दाटसर अशा वड्या होतात, सुंदर होतात. जवळजवळ 12 तास सुकायसाठी याला लागतात आणि खूपच अप्रतिम अशा वड्या होतात आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे जी घंटी आहे ती घंटीसुद्धा दाबा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि पहिल्या प्रथम.